सेमी फायनलचा सामना, विराशी आपण गप्पा मारूया. व्हेरी वेल प्लेड. अवघड मॅच होती, पहिली मॅच होती की सुपर ओव्हरमध्ये गेली.
हो, thank you. I think खूप चांगली मॅच झाली आणि क्रेडिट आहे आमच्या मुलांना की शेवटपर्यंत फाईट केलं आणि 50 ओव्हर बॅटिंग केली, त्याच्यामुळे आम्ही जिंकलो.
पण कसं वाटतं रे, जेव्हा 100 ओव्हर आपण खेळतो तरी पण अजून आपल्याला विनर मिळत नाही, परत ते येऊन जातं, it boils to 12 ball, त्यावेळेस थोडी धाकधूक वाढते.
हो, डेफिनेटली. I think super ओव्हरमध्ये धाकधूक तर होतेच थोडी, पण नर्व ठेवला. स्पेशली साहिलनी चांगली ओव्हर टाकली खूप, म्हणजे एक पण बाउंड्री नाही दिली, त्याच्यामुळे जिंकलो आम्ही मॅच.
अप्रतिम बॉलिंग त्याने केली होती. पण येऊयात तुझ्या बॅटिंगकडे. तू ज्यावेळेस गेला त्यावेळेस पडझड झाली होती, थोड्या विकेट्स लवकर पडल्या होत्या, पण तू थांबायचा निर्णय घेतला. विकेट तेवढं इझी नव्हतं, त्यावेळेस डोक्यात काय झालं होतं?
तेच मी म्हटलं तसं आमचा प्लॅन होता की 50 ओव्हर आम्ही बॅटिंग केली तर नक्कीच आम्ही जिंकू. तर तेच माझा रोल होता की एंडपर्यंत खेळायचं आणि तेच मी ट्राय केलं.
उद्या मोठी मॅच, फायनल खेळायची आहे तुला, काय प्रिपरेशन असेल?
काय नाही, जे सेम आमचं प्रोसेस आहे तेच फॉलो करू. जे आत्ता फायनलपर्यंत पोहोचलो आहे ते सेम आज जे वर्क झालं तेच उद्या पण परत एकदा प्रयत्न करू.
Jay Pande for you guys. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.